नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागात प्रचंड तणाव, शंका आणि धोक्याची चाहूल पाहायला मिळणार आहे. आजचा भाग सुरू होतो शौर्य आणि पद्माच्या किचनमधील संवादाने. शौर्य पद्माकडून सगळ्या घडामोडी जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पद्मा सुरुवातीला थोडी साशंक असते, पण हळूहळू ती काही सांग गोष्टी सांगू लागते. मात्र तेवढ्यातच शौर्यची आई आणि काकू तिथे येताना दिसतात. लांबून दोघांचं बोलणं त्यांच्या नजरेत येतं आणि शौर्य क्षणाचाही विलंब न करता विषय बदलतो. तो लगेचच ज्यूसचा बहाणा करतो आणि पद्माला आपल्या खोलीत ज्यूस आणायला सांगून तिथून निघून जातो. शौर्य गेल्यावर मात्र पद्मावर प्रश्नांचा भडीमार सुरू होतो. काकू आणि आई तिला कामं सांगतात, तिच्या तब्येतीबद्दल विचारतात, घाम का आला आहे यावर संशय घेतात. पद्मा गोळ्यांचा बहाणा करते आणि परिस्थितीची सावरण्याचा प्रयत्न करते. शौर्यची आई मात्र शांतपणे तिला समजून घेते, पण आतून पद्मा पूर्णपणे अस्वस्थ असते. तिला काही माहीत नसतं. इथे थांबणं धोक्याचं आहे माहिती असतानाही इथे असणं, इथली माहिती मिळवणं तितकंच गरजेचं आहे हे तिला माहिती असतं. हर्षवर्धन जहागीरदार नेमकं काय करत आहेत हे शोधणं हेच तिचं उद्दिष्ट असतं. ऊर्जाने तिला याचसाठी पुन्हा इथे पाठवलेलं असतं. दरम्यान पद्माच्या हातावरच्या जखमा काकू आणि आईच्या नजरेत येतात. त्या जखमा पाहून दोघींनाही संशय येतो. पद्मा बंटीचं नाव पुढं करते, पण जखमांचा प्रकार पाहता प्रश्न अधिकच वाढतात. परिस्थिती कशीबशी हाताळत पद्मा लगेच ऊर्जाला मेसेज पाठवते. हर्षवर्धन लवकरच दिल्लीला जाणार असल्याची महत्त्वाची माहिती ती देते. ती माहिती कळताच ऊर्जा तात्काळ पोलिसांना अलर्ट करते. इन्स्पेक्टर हडबुड्डे ठाम शब्दात आश्वासन देतो की यावेळी आरोपी सुटणार नाहीत. ऊर्जा आत्मविश्वासात असते आणि न्याय मिळेल याची तिला खात्री वाटू लागते. दुसरीकडे आमदार साहेबांना आपल्या मुलाच्या कारनाम्यांची माहिती मिळते. रागाच्या भरात ते त्याला जाब विचारतात, त्याला जबरदस्त सुनावतात. अर्पिता मध्ये पडण्याचा प्रयत्न करते, पण तिच्यावरही संताप व्यक्त होतो. विक्रांतवर संशयाची सुई फिरते आणि आमदार यांचा मोबाईल काढून घेतात. त्याला गोव्याच्या फार्म हाऊसवर पाठवण्याचा निर्णय घेतला जातो आणि कोणाशीही संपर्क न ठेवण्याची सक्ती ताकीद दिली जाते. इकडे ऊर्जाच्या घरात आर्थिक अडचणी समोर येतात. किराणा दुकानाचे पैसे थकलेले असतात. आई मनातली खंत बोलून दाखवते. ऊर्जाला आपल्या आईची परिस्थिती समजते आणि ती तिला धीर देते. ही केस जिंकायचीच, पण कोणाच्याही जीवावर बेतू नये ही जाणीव ऊर्जाला अस्वस्थ करते. दरम्यान पद्मा बाहेर जाण्याचा प्रयत्न करते, पण काकू तिच्यावर लक्ष ठेवून असतात. भाजी आणण्याचा बहाणा फसतो. तेवढ्यात हर्षवर्धन तिथे येतो. तो पद्माला अडवतो, तिचा मोबाईल मागतो. पद्मा पूर्णपणे घाबरते, कारण ऊर्जाशी संपर्क तुटल्याची भीती असते. अखेर तिचा फोन बंद करून तो मोबाईल शौर्याच्या आईकडे दिला जातो. ऊर्जाला पद्माशी संपर्क करता येत नाही, त्यामुळे चिंता वाढते. पूर्वा आणि आई ऊर्जाला सावध करतात. लढाई योग्य आहे, पण पद्माच्या सुरक्षिततेचा विचारही तितकाच महत्त्वाचा आहे. ऊर्जाला आपली चूक लक्षात येते. ती भावनिक होते, पण मग स्वतःला सावरते. ही लढाई अर्धवट सोडायची नाही हे ती ठरवते.
शेवटी शौर्य पद्माच्या.
पद्माच्या मदतीला पुढे येतो. तो स्वतःच्या फोनवरून ऊर्जाला कॉल करून देतो. पद्मा सुरक्षित असल्याचं कळताच ऊर्जाला थोडा दिलासा मिळतो. पण प्रश्न अजूनही कायम असतात. शौर्य इतकं पुढे का आलाय?